नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी रवींद्र लाड. आज आपण निफाड तालुक्यातील दिक्षा या गावातील एक प्रगतशील शेतकरी नारायण चौधरी यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहोत, ज्यांना आपण AgventureAgroScienceच्या माध्यमातून विकसित झालेलं संत्रा हे प्रोडक्ट, त्याच्यामध्ये हिपल नावाचं कंटेंट आहे, जे ग्रोथ प्रमोटर, अपटेक बूस्टर, शिवाय फंगीसाईड म्हणजे कीटकनाशक म्हणून सुद्धा काम करतं, शिवाय नागाई म्हणून नागाईसाठी कर्दनकाळ म्हणून जे प्रसिद्ध झालेलं आहे मार्केटमध्ये, अशा संत्र्याचा आपण त्यांना डेमो दिला होता. त्या चौधरी साहेबांच्या प्लॉटवर त्या डेमोचा काय इफेक्ट झाला, काय रिझल्ट आले त्याचे, आपण त्यांच्या तोडून त्यांचं मनोगत ऐकूयात. सर, आपलं पूर्ण नाव सांगा,
नारायण फकीरराव चौधरी.
आपला मोबाईल नंबर सांगा सर.
शहाण्णव झिरो चार झिरो पाच सव्वीस झिरो एक.
सर, जेव्हा आपण ह्या प्लॉटवर संत्रा सोडलं होतं त्यावेळेस तुमच्या प्लॉटला फुटव्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होता असं तुम्ही म्हटलं होतं, बरोबर?
आमच्याबरोबर जे प्लॉट होते त्यांचे फुटवेच नव्हते, अजून नाही.
आता पाच दिवसानंतर संत्र्याचा हा रिझल्ट तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सांगाल, कसं बघाल ह्या आपल्या प्लॉटकडे तुम्ही?
आपल्या प्लॉटचे फ फुटवे पण निघाले आणि ही नागाळी जी आहे ती पूर्ण काळी पडली, पूर्ण गेली, पूर्ण जाळली.
बरोबर. हो का, नागरिकामध्ये पूर्ण जाळली त्यांनी संत्र्याने, बरोबर? आता फुल सेटिंग जे आपल्याला नव्हतं पहिल्यांदा, फुल सेटिंगसुद्धा होताना सुद्धा दिसतंय.
फुल सेटिंग चांगलं होऊ राहिलं.
आणि शिवाय पत्ती पहिल्यांदा तुमची साईज छोटी होती, बरोबर?
हम्म, आता पत्तीर हम्म, ग्रीनरी आली.
आता पत्ती चांगली रफसुद्धा झालेली आहे, बरोबर? आणि ग्रीनरीसुद्धा चांगली आलेली आहे, बरोबर?
हो
म्हणजे एकंदरीत तुमच्या प्लॉटचा हा रिझल्ट पाहून तुम्ही समाधानी आहात.
हा हो मग
बरं, आपल्या आजूबाजूच्या परिसरातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हा रिझल्ट चांगले. जो मी जो जोडीदारांना सांगितलं का रिझल्ट चांगले वापरा,
म्हणजे त्यांनी हे संत्रा प्रोडक्ट वापरलं पाहिजे का नाही वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे. मी सांगितल्यानंतर त्यांनी रिझल्ट बघितल्यानंतर त्यांनी लगेच बुकिंग केली.
ओके, म्हणजे तुम्ही समाधानी आहात संत्रा वापरून.
हो.
धन्यवाद.